गतवर्षीपेक्षा यावर्षी मात्र उन्हाळा कडक जात आहे. यामध्येच मात्र चिंताजनक बाब म्हणजे मराठवाड्यातील बरेचसे धरण हे कोरडे पडले आहेत. कारण की उष्णतेमुळे आता पुणे जिल्ह्यातील देखील 11 धरण कोरडे पडले असून पुणे जिल्ह्यातील पाण्याचा स्रोत उन्हामुळे आटू लागला आहे. जिल्ह्यातील अनेक तलाव, धरणे कोरडे पडल्याचे दिसत आहे. जिल्ह्यातील अनेक बंदरी तलाव कोरडे पडले आहेत. याशिवाय 11 धरण कोरडी पडली असून त्यामुळे नागरिकांवर पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ येणार आहे. पुणे जिल्ह्यातील अनेक धरणांनी तळ गाठला आहे. एप्रिल महिन्याच्या मध्यावरच जिल्ह्यातील जवळपास अर्धी धरण ही कोरडी पडली आहेत. सध्या धरणामध्ये फक्त 20% पाणीसाठा आहे, म्हणजेच 41.16 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आता पुण्यात पुढील 1.5 ते 2 महिने पाण्याची भीषण टंचाईला सामोरे जावं लागणार आहे.